नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ गचक अंधारी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ गचक अंधारी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, मराठी साहित्यातील विनोदी लेखक व त्यांचे साहित्य, पुस्तके यांची माहिती लिहा. लेखक व पुस्तकांची नावे: ची V Joshi, Pu La Deshpande, the मा मिरासदार. ची व्ही जोशी यांचे पुस्तक एरंडाचे गुऱ्हाळ, पु ल देशपांडे यांचे विनोदी पुस्तक व्यक्ती आणि वल्ली, द मा मिरासदार यांचे विनोदी पुस्तक माझ्या बापाची पेंड. प्रश्न क्रमांक दोन, पुढील वाक्य वाचा. प्रत्येक घटनेमागील तुम्हाला जाणवलेली कारणे लिहा. एक, सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. उत्तर, सदा गाढवाच्या पाठीवर मडकी लादून ती विकायला शेजारच्या गावी जात असे. जी मडकी शिल्लक राहत ती ओळखीच्या माणसाच्या घरी ठेवत असे. त्यामुळे गाढवाची पाठ रिकामी असे. म्हणून सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. दोन, गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. उत्तर, सदाने वाघासिंहाला खाणाऱ्या गचक अंधारीची भीती गजाला दाखवल्यामुळे गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. तीन, वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. उत्तर, सदा गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसला होता, परंतु वाघाला वाटले आपल्या पाठीवर गचक अंधारी बसली आहे. जेव्हा सदाला आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा सदाला कापरे भरले. तो थार थार उडू लागला. ही छेडछाड वाघाला जाणवल्यामुळे वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला.
चार. सदा आकाशाकडे पाहता करुणा भाकू लागला. उत्तर, वाघाच्या पाठीवर आपण बसलो हे जेव्हा सदाला कळले तेव्हा तो खूप घाबरला. यातून सुटका करून घ्यावी म्हणून सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. प्रश्न क्रमांक तीन. पुढील प्रत्येक मुद्द्यावर दोन तीन वाक्यात माहिती लिहा. सदाचा व्यवसाय, सदाचा मुलगा गजानन, सदाची झालेली फजिती, सदाने स्वतःची केलेली सोडवणूक. एक. सदाचा व्यवसाय. सदाचा गाडगी मडकी बनवण्याचा व विकण्याचा व्यवसाय होता. गाढवाच्या पाठीवर मडकी लादून तो शेजारच्या गावी बाजारात जात असे. उरलेली मडकी ओळखीच्या घरी ठेवून सदा गाढवावर बसून येत असे. दोन. सदाचा मुलगा गजानन. सदाला गजानन नावाचा मुलगा होता. एकदा त्याने सदाबरोबर शेजारच्या गावी बाजारात जाण्याचा हट्ट धरला. त्याचवेळी आदल्या रात्री वादळी पाऊस पडला. त्या तडाख्यात सापडलेला एक वाघ सदाच्या घराच्या मागच्या भिंतीला लागून असलेल्या पडक्या खिंडारात लपून बसला होता. तीन. सदाची झालेली फजेती. गाढवाला शोधत शोधत सदा काळोखात त्या खिंडारात आला. वाघाला गाढव समजून सदा त्याच्या पाठीवर बसला. सदाच्या व मुलाच्या संवादातून वाघाला गचक अंधारीबद्दल कळले होते. तिची भीती वाघाच्या मनात होती. सदा पाठीवर बसलेला बघून वाघाला वाटले की गचक अंधारीच बसली आहे, म्हणून वाघ भयंकर घाबरला. सदाने स्वतःची केलेली सोडवणूक. सदाला जेव्हा आपण गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा तोही खूप घाबरला. अशा प्रकारे दोघांच्याही गैरसमजुतीमुळे दोघांचीही घाबरगुंडी उडाली. या परिस्थितीतून सदा स्वतःची सुटका कशी करून घ्यावी या विचारात होता. तेव्हा वाघ वडाच्या झाडाखालून जाऊ लागताच सदाने लोंबकळणारी पारंबी पकडली व सरसर झाडावर तो चढून गेला. पाठीवरून गचक अंधारी गायब झाल्यामुळे वाघानेच पळ काढला. प्रश्न क्रमांक चार. कोण कोणास व का म्हणाले? एक. कै भेव नोका दाखवू मले वाघा भागाचा. उत्तर, असे गजानन आपले वडील सदा यांना म्हणाला. सदाला आपला मुलगा गजा याला बाजारात न्यायचे नव्हते, म्हणून तो गजाला वाघाची भीती दाखवत होता. हे नाकारण्यासाठी गजानन आपल्या वडिलांना म्हणाला. दोन. या वक्ती जंगलात कधी ना ते गचक अंधारी भेटली न म्हणू नको मले.
उत्तर, असे सदा गजाननला म्हणाला. गजाननने बाजारात येण्याचा हट्ट धरला होता. सदाने त्याला कोल्हा, लांडगा व वाघाची भीती दाखवली, पण गजा ते जुमानत नव्हता. म्हणून सदाने त्याला गचक अंधारीची भीती दाखवण्यासाठी असे म्हटले. तीन. गचक अंधारी झटके देऊन राहिली. उत्तर, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. सदाला जेव्हा आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहोत हे कळले तेव्हा घाबरून तो थाडथाड उडू लागला. वाघाला वाटले की हे गचक अंधारीचे कृत्य असावे, म्हणून वाघ स्वतःशी हे वाक्य म्हणाला. चार. गचक अंधारी आज आपल्याले खाल्ल्याबिगर राहत नाही. उत्तर, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. पारंबीला लोंबकळून सदाने वाघापासून स्वतःची सुटका करून घेतली. तेव्हा वाघाला वाटले की गचक अंधारी आपोआप गेली, म्हणून घाबरलेला वाघ असे स्वतःशीच म्हणाला. प्रश्न क्रमांक पाच. आकृतिबंध पूर्ण करा. वादळी पावसाची वैशिष्ट्ये. विजांचा कडकडाट, गारपीट. प्रश्न क्रमांक सहा. शब्दजाल पूर्ण करा. एक. वादळाच्या तडाख्यात सापडलेला वाघ. दोन. वाघ इथे उभा राहिला. पडक्या खिंडारात भिंतीलगत. तीन. उतार्यात आलेले समानार्थी दोन शब्द. आसरा, आश्रय. प्रश्न क्रमांक सात. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. गचक अंधारी हे पाठातील पात्र काल्पनिक आहे की खरे याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, गचक अंधारी हे पात्र काल्पनिक आहे. गजानन आपल्याबरोबर बाजारात येऊ नये असे सदाला वाटत होते. त्यामुळे सदाने गजाननला भीती वाटेल असे गचक अंधारी हे काल्पनिक पात्र उभे केले, जेणेकरून गजानन येण्याचे टाळेल. गचक अंधारी हे खरे पात्र असते तर स्वतः सदा घाबरला असता, म्हणून गचक अंधारी पात्र काल्पनिक आहे. दोन. पाठाच्या दृष्टीने गचक अंधारी या पात्राचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, गचक अंधारी हे पात्र लेखकांनी निर्माण केल्यामुळे पाठ विनोदी होण्यात खूप मदत झाली. गचक अंधारी काल्पनिक पात्र आहे, परंतु कथेतील सदा, गजा व वाघाला ते खरे वाटले, त्यामुळे विनोदी प्रसंग निर्माण झाले आहेत. गचक अंधारीमुळे कथेतील अद्भुत रम्यता शेवटपर्यंत टिकून राहते, म्हणून गचक अंधारी हे पात्र महत्त्वाचे ठरते.
तीन. हा प्रसंग वाचताना तुम्ही खूप हसलात असे पाठातील विनोदी प्रसंग लिहा. प्रसंग एक. गजानन बाजारात येऊ नये म्हणून सदा जेव्हा त्याला कोल्हा, लांडगा व वाघाची भीती दाखवत होता व अखेरीस त्याने गचक अंधारीची भीती दाखवली, या प्रसंगी हसू फुटते. प्रसंग दोन. सदा आणि गजानन यांचे संवाद ऐकून वाघही घाबरतो, त्या प्रसंगी हसू फुटते. प्रसंग तीन. सदाला जेव्हा कळते की आपण गाढवाच्या नव्हे तर वाघाच्या पाठीवर बसलोय, तेव्हाची त्याची स्थिती नजरेसमोर येऊन हसू येते. वाघ आणि सदा दोघांचीही फजिती होते. प्रश्न क्रमांक आठ. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पूर्ण करा. दिलेले वाक्प्रचार: मेताकुटीला येणे, गिल्ला करणे, सुसाट पळत सुटणे, शंकेची पाल चुकचुकणे. एक. पतंग पकडण्यासाठी धडपडणाऱ्या मुलांनी एकच टिंबटिंब. उत्तर, पतंग पकडण्यासाठी धडपडणाऱ्या मुलांनी एकच गिल्ला केला. दोन. उघड्या भांड्यातील पाणी पाहून अबोलीच्या मनात टिंबटिंब. उत्तर, उघड्या भांड्यातील पाणी पाहून अबोलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तीन. लहान मुलांची मस्ती बघून आईचा जीव टिंबटिंब. उत्तर, लहान मुलांची मस्ती बघून आईचा जीव मेटाकुटीला आला. चार. पोलिसांना बघून चोर टिंबटिंब. उत्तर पोल उत्तर पोलिसांना बघून चोर सुसाट पळत सुटला. प्रश्न क्रमांक नऊ. आपल्या आजूबाजूच्या चार पाच कोसांच्या आतील गावांना खेड्यांना मिळून पंचक्रोशी म्हणतात. याप्रमाणे पुढील शब्दसमूहांबद्दल प्रत्येकी एक शब्द लिहा. एक. ज्यास कोणी शत्रू नाही असा अजात शत्रू. दोन. मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. तीन. धान्य साठवण्याची जागा कोठार. चार. दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा मनकवडा. पाच. डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता बोगदा. प्रश्न क्रमांक दहा. पुढील चौकोनात विशेष्य व विशेषणे एकत्रित दिली आहेत, त्यांच्या योग्य जोड्या लावा. दिलेली विशेष्य व विशेषणे यांच्या योग्य जोड्या आता आपण लावू. विशेष्य काळोख, विशेषण किट्ट. विशेष्य चपळाई, विशेषण विलक्षण. विशेष्य पारंबी, विशेषण लोंबणारी. विशेष्य पाऊस, विशेषण वादळी.
प्रश्न क्रमांक अकरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. लवकर, उशिरा, रात्री, दिवसा, बाहेर, आत, जाग, झोप, अंधार, उजेड. प्रश्न क्रमांक बारा, लिंग बदला. मुलगा, मुलगी, वाघ, वाघीण, गाढव, गाढवीण, लांडगा, लांडगीण, वडील, आई. प्रश्न क्रमांक तेरा, पुढील परिच्छेद वाचा, त्यातील शब्दयोगी अव्ययांना अधोरेखित करा. आमच्या शाळेसमोर वडाचे झाड आहे. आमच्या शाळेसमोर वडाचे झाड आहे. शाळेसमोर, समोर शब्दयोगी अव्यय. झाडाभोवती भक्कम पार बांधला आहे. भोवती शब्दयोगी अव्यय. त्या पारावर बसून आम्ही डबा खातो. पारावर मधील वर हे शब्दयोगी अव्यय आहे. झाडाखाली खेळतो. झाडाखाली मधील खाली हे शब्दयोगी अव्यय आहे. शाळेची घंटा होईपर्यंत झाडाजवळ मुलांची गर्दी असते. पर्यंत, जवळ हे शब्दयोगी अव्यय या वाक्यामध्ये आले आहे. हे वडाचे झाड शाळेच्या पहिल्या दिवसापासून मला एखाद्या मित्राप्रमाणे भासते. या वाक्यामध्ये पासून, प्रमाणे हे शब्दयोगी अव्यय आले आहेत. त्या झाडाप्रती माझ्या भावना मैत मैत्रीपूर्ण आहेत. त्या झाडाप्रती माझ्या भावना मैत्रीपूर्ण आहेत. या वाक्यामध्ये प्रती, पूर्ण ही दोन शब्दयोगी अव्यये आली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक आठ गचक अंधारी या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या आपल्या चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.